उद्या चारी
हे राजकीय नव्हते का?
राजकीय विषय तर घ्यायचा नाही कोणी.
ते तू ठरव ना, मी ठरव.
ह्या लोकांनी घ्यायचे.
बोला.
उद्या नगरपालिकेचे निकाल लागतात, कसं बघताय सगळ्या निकालाकडे?
नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार. जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. त्या महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना तुम्हाला उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसला का? दिसला ना तुमच्या टीव्हीवर शिवसेना किंवा भाजप, बस. मग तुम्ही त्याची रॉयल्टी आम्हाला दिली नाही अजून 15 दिवसाची. मग उलट तुम्हाला मी ट्री हाऊस बिहाऊस दाखवतो, तुमचे चॅनल आम्ही चालवतो दोन्ही पक्ष, पण तुम्ही आमची काळजी घेत नाही.
निवडणुका शिवसेना भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या.
अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो की नाही एका जीपमध्ये आलो की नाही ते ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत. आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या. आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही, त्याची पण मजा घ्या तुम्ही.
महापालिकेच्या आता.